अहिल्यानगरमधील शनैश्वर देवस्थानच्या कंत्राटी कर्मचाऱ्यानं आत्महत्या केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. नेवासा तालुक्यातील बेल्हेकरवाडी येथील रहिवासी शनैश्वर देवस्थानचा कंत्राटी कर्मचारी शुभम शिंदे यानं राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केली. देवस्थानचे उपकार्यकारी अधिकारी नितीन शेटे यांनी सोमवारी आत्महत्या केली. त्यानंतर बुधवारी शुभम शिंदे यानं आत्महत्या केल्याची ही दुसरी घटना घडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. तर शुभम शिंदे हा त्याच्या आईवडिलांना एकुलता एक होता. तो अविवाहित होता. शनी शिंगणापूरच्या देवस्थानमध्ये तो खाजगी कंत्राटी कर्मचारी अर्थात वॉचमन म्हणून कामाला होता. गोशाळा, मंदिर परिसर, भक्तनिवास आदी विभागात आलटून पालटून त्यानं काम केली आहे. सध्या दहा दिवसांपासून तो कामावर जात नव्हता. दरम्यान शुभम शिंदे याचे आईवडील हे शेतात कामाला गेले होते. घराच्या वरच्या पत्र्याच्या खोलीत त्यानं गळफास घेतलाय. ही घटना शेजारील मुलांच्या निदर्शनास आली. त्यांनी याबाबत परिसरातील नागरिकांना माहिती दिली. त्यानंतर घटनास्थळी पोलीस दाखल झाले. याबाबत दत्तात्रय शिंदे यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे सोनई पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शिंदे याच्या मृतदेहाचे नेवासा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन झालं. तर उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आणि नंतर बेलेकरवाडी येथे त्याच्यावर शोकाकुल वातावरणात अंतिम संस्कार करण्यात आले. Bureau report, news today twenty four, Nevasa, Ahilyanagar.